राहुरी तालुक्यातील कनगर केंद्र राहुरी येथील शिक्षक मुख्यालयीन राहण्यास शासन निर्णय परास दोन हजार अठरा प्र क्रमांक चारशे अठ्ठ्याऐंशी आस्था सात दिनांक नऊ आठ दोन हजार एकोणावीसच्या आदेशान्वये शिक्षकांनी कनगर केंद्र तालुका राहुरी येथील शिक्षकांनी मुख्यालयीन राहत असलेले बाबत ग्रामस्थेचा ठराव घेणे बंधनकारक असताना तो न घेताच तेथेच मुख्यालयीन न राहताच खोटी माहिती व बनावट कागदपत्र बनवून घरभाडे भत्ता घेतला असून घरी माहिती लपवून ग्रामसेवक व सरपंच यांच्याशी संगमत करून घरभाडे घेतले व घरमालक यांच्याकडे राहत असल्याचा बनावट दाखला दिला आहे. या सर्व कर्मचारी, शिक्षक, ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक, सरपंच व बीओडी यांच्याकडे छावा संघटनेमार्फत अनेकांवेळी तक्रारी अर्ज करूनही तसेच त्यावर कुठलीही कारवाई अद्याप झालेली नसून सेवा हमी कायद्यानुसार कारवाई न करणारे गट विकास अधिकारी यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून निलंबनाची कारवाई करण्यात यावी, अन्यथा दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर येथे आमरण उपोषण करण्यात येईल. रावसाहेब काळे यांनी असा इशारा दिलाय. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी चंद्रकांत जगदने.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा शहाऐंशी अडुसष्ट पन्नास झिरो आठ बासष्ट.